रुकडी माणगाव इथल्या संत बाळूमामा मंदिरात श्री संत बाळूमामांची 133वी जन्मजयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी रोडवर असलेल्या रुकडी माणगाव इथल्या श्री संत बाळूमामा मंदिरामध्ये श्री संत बाळूमामा यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी श्री संत बाळूमामा यांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. दिवसभर मतिवडे इथं भाविकांचा ढोलवादन कार्यक्रम सुरू होता, तर रुकडी इथल्या महिला मंडळांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी ठीक 4 वाजून 23 मिनिटांनी माजी खासदार निवेदिता माने आणि कल्लवा आर्गे यांच्या हस्ते पाळण्यामध्ये बाळूमामाची प्रतिकात्मक मूर्ती ठेवण्यात आली. त्यानंतर महिलांनी पाळणा गीत गायलं. त्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. ढोल, हलगी, तुतारी, संबळ, सनई आदीच्या गजरामध्ये दोन अश्वनृत्य पालखी मंदिराभोवती प्रदक्षिणा काढण्यात आल्या. त्यानंतर अश्वाचा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव माने, माजी आमदार के.पी. पाटील, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, माळशिरस इथल्या श्री श्री सद्गुरू साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब कर्नावर, लक्ष्मण कोळेकर, रंजनाताई देशमुख, रघु आर्गे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभरात हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण पूजा अर्चा देबाजे मामा हेरवाडकर यांनी केली, तर दीपक दिग्रजे यांनी सहकार्य केलं.